आज आज सावित्री फुले यांची जयंती. आज त्यांच्या जयंतीनिमित्त मी एक कविता केली आहे. सावित्री फुले बाई, सावित्री फुले बाई, तुम्ही आहात धनवान, तुम्ही आहात धनवान. थोर होती ती महिला, तिने दिले तिने दिले मुलींना शिक्षण. थोर होती ती महिला, तिने दिले मुलींना शिक्षण. सावित्री फुले बाई, सावित्री फुले बाई, तुम्ही आहात धनवान, तुम्ही आहात धनवान. झेलुनी दगड धोंडे शेण, तिने दिले मुलींना शिक्षण. झेलुनी दगड धोंडे शेण, तिने दिले मुलींना शिक्षण. सावित्री फुले बाई, सावित्री फुले बाई, तुम्ही आहात धनवान, तुम्ही आहात धनवान. तुम्ही आहात थोर, तुम्ही आहात थोर, ज्यांनी दिले मुलींना न्याय, ज्यांनी दिले मुलींना न्याय. सावित्री फुले बाई, सावित्री फुले बाई, तुम्ही आहात धनवान, तुम्ही आहात धनवान. तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी तुम्ही जन्मल्या. तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी तुम्ही जन्मल्या. सावित्री फुले बाई, तुम्ही आहात धनवान. सावित्री फुले बाई, तुम्ही आहात धनवान.